जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून Shegaonला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, नाशिक रोडहून Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर आहे. नाशिक रोडवरून Shegaonला एकूण नऊ रेल्वे जातात. यामध्ये तीन मेल एक्सप्रेस, एक मेमो ट्रेन तर पाच सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, नाशिक रोडवरून Shegaonला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये सर्वात फास्टेस्ट ट्रेन ही Madgaon Nagpur special fare special ही गाडी आहे. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई शालिमार एक्सप्रेस आहे. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पस्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण नाशिक रोडवरून Shegaonला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर बारा आठशे नऊ Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Howrah mail express via Nagpur ही गाडी दररोज रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर Shegaonला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास दहा मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अठरा झिरो एकोणतीस Lokmanya Tilak terminus Mumbai Shalimar express ही गाडी दररोज मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर Shegaonला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पस्तीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो एकवीस एकोणचाळीस Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Nagpur special fare summer special ही गाडी प्रत्येक रविवारी आणि मंगळवारी नाशिक रोडवरून पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांनी सुटते. तर Shegaonला ही गाडी सकाळी नऊ वाजून सदतीस मिनिटांनी पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास बावीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बारा आठशे एकोणसाठ गीतांजली एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी नाशिक रोडवरून सुटते. तर Shegaonला ही गाडी दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पस्तीस मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर झिरो अकरा चाळीस मडगाव नागपूर स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी नाशिक रोडवरून सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी सुटते, तर Shegaon ला ही गाडी दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंचवीस मिनिटांमध्ये दोन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बारा एकशे एकोणचाळीस सेवाग्राम सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी नाशिक रोडवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी रात्री बारा वाजून एक मिनिटांनी पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास एकतीस मिनिटांमध्ये दहा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो बारा बारा Nashik road Badnera MEMU special ही गाडी दररोज रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी नाशिक रोडवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी मध्यरात्री दोन वाजून तेरा मिनिटांनी पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास अठ्ठावन्न मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बारा एकशे पाच विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी नाशिक रोडवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी मध्यरात्री तीन वाजून अडतीस मिनिटांनी पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास तेरा मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बारा एकशे अकरा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई अमरावती सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी नाशिक रोडवरून सुटते, तर दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून तीन मिनिटांनी ही गाडी Shegaon ला पोहोचते. नाशिक रोड ते Shegaon हे तीनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास तेवीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक रोडवरून Shegaon ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.